नमस्कार, मी तुम्हाला फ्रीजमध्ये कढीपत्ता जास्त दिवस टिकवण्यासाठी काय करायचे ते सांगणार आहे. तर आपण कढीपत्ता कधी कधी बाजारातून जास्त घेऊन येतो किंवा गावावरून आलो तर आपल्या शेतातला कढीपत्ता आपण घेऊन येतो, तर तो जास्त काळ कसा टिकवायचा? प्रथम आपल्याला कढीपत्त्याच्या काड्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि तो नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचे त्याच्यावरची जी धूळ बसलेली आहे ती पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर हा आपल्याला एक याच्या भांड्यामध्ये निथळायला ठेवायचा आहे आणि त्याचे पाणी पूर्ण निथळल्यानंतर तो पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला एका जाळीदार पिशवीमध्ये किंवा एक जाळीचा डब्बा तुम्हाला भेटला तर त्या डब्यामध्ये आपल्याला हा स्टोअर करून ठेवायचा आहे. मी ऑलरेडी सात आठ दिवसापूर्वी ठेवलेला होता, ते तुम्हाला दाखवते. कढीपत्ता हा आरोग्यासाठी खूप चांगला असतो, तो नेहमी तुम्ही भाजीत घालत जा. हे पहा, हा सात आठ दिवसापूर्वी मी स्टोअर केला होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा आणि लाईक करा. Thanks for watching.